नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मुबारक बहार में, गुले गुलजार में, अचानक ये जगमगाता नूर आ गया है. मुबारक बहार में, गुले गुलजार में, अचानक ये जगमगाता नूर आ गया है.
भारतीय जनता पार्टीच्या माळशिरस तालुका अध्यक्षपदी माननीय श्री मामासाहेब पांढरे यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अचानक ये जगमगाता नूर.
शुभेच्छुक रणजित शेठ मोठे, माजी नगरसेवक, माळशिरस. भारतीय जनता पार्टीचे नुतन तालुका अध्यक्ष मामासाहेब पांढरे यांचा जाहीर सत्कार. माळशिरसचे माजी नगरसेवक रणजित शेठ मोटे यांच्या वतीने हॉटेल जनसेवा इथे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मामासाहेब पांढरे यांचा हार घालून व फेटा बांधून जाहीर सत्कार करण्यात आला असून नगराध्यक्ष नातेपुते श्री नंदकुमार लांडगे यांचाही यावेळी सन्मान मोटे यांच्या हस्ते करण्यात आला. मामासाहेब पांढरे यांचे आगमन होताच हलगीच्या कडकडाटात व फटाके वाजवून भव्य असे स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमास माळशिरस गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उपस्थितांमध्ये माजी नगरसेवक भगवान थोरात, संतोषाबा वाघमोडे, सुरेशाबा वाघमोडे, नगरसेवक जगन्नाथ गेजगे, माजी सरपंच सुरेश तरंगे, रवी शेठ मोटे, राष्ट्रीय खेळाडू बाळासाहेब मुजावर, आरपीआय तालुका कार्याध्यक्ष समाधान भोसले, किरण सावंत, वाहिद इनामदार, राजू मिसाळ, पराग भोरे, संजय जमदाडे, उद्योजक सूरज कदम, कांता गोरड, बाळासाहेब वाघमोडे, प्रदीप मोटे, सह्याद्री न्यूजचे पत्रकार अनिल खंडागळे इत्यादी उपस्थित होते. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.